शॅम्पल लावतोय.
बरा डायरेक्ट बर गली.
दोन नंबर.
नाही जास्त नको नको, आराम दे. हा गेला ये दीपकला उडवला जायचं पिठला.
या बघ.
ए side no side
A side no side no side
ए, लागला, ए, ए, लागला, लागला, लागला. Side side side.
नाही नाही कुठं side
काय ए साईड आहे, साईड आहे,
side bit काय नाही. Side no side no side
नाही
side no side no side no side no side no.
no side no
बाबा भरतोय, बाबा नाही मारला की दमला बाबा. हा बा, हा उडा आहे. ह्याची आहे ती लंडी आहे.
ते वाजून फसतो आहे तो.
ओ गेला रे.
ताडा ताडा ताडा
ए बाबा भर, बाबा गली टाक.
बाबर
हा मार याला, याला मार, दहा मार.
ताडा ये ताडा.
ए बाप तर मला इथं
ए
गाडी गल्लीत गल्लीत विटते.
गली मार, गली ठेव आणि मार त्याला.
पोरे गल्लीत मार.
दहा
हा दहा झाल्या, वीस झाले, वीस झाले, वीस झाले.
याला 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 ठोक, याला ठोक. अरे गली मारा लागेल आता.
वीस झाले अरे
याला मार, याला मार, हा याला मार, समोरच्याला मार.
ए ए राजा राणी करता.
अरे अरे राहू दे, चालतो इथं आलाय मारायचे
हा नाही नाही
हा मग गलाची मारायची.
नाही, इथं मारायची आहे.
नाही यश.
हा नाही दोन नंबर आहे.
परत एक नंबर.
ए प्रेम, अरे एक नंबर प्लेअर
ताडा दहा दहा
ए जवळ जवळ ठेव.
नाही नोतडा नोतडा.
दहा देस गलबर.
दहा काय ह्याच्यात नव्हता का राजाने करतोस?
ए राजा राणी खेळा रे याला मारा.
शंभरचा ताडा आहे फक्त, शंभरचा ताडा आहे.
ए ए अशी नाही. हा चालते. येस हा जातो आता लांब. हा गेला.
ए दोन नंबर दोन नंबर प्रेम चल.
ए दहावीस माझ्या नाही येणार रे.
अरे भाई
साईड बीट काय चल.
ही भावाची किती आहे? येणार का? दहा झाले.
अरे माझ्या नाही येणार राजा राणी माझ्या.
ए म्हणता म्हणता ए ह्याला इकडे लाव माझ्याकडे.
काय
हा कोण आहे?
हा माझ्याकडे लाव, कोण आहे तो?
हे आहे तुला वाटेल त्याला मारे, असं काही नाही.
अरे बिलकुल करता ना.
अरे माझे तीस होतील ना.
नाही हा, गेला, मेला नाही.
हो
काय भारी आता.
गुड बाजू.
मंगली घालायला लागलाय.
ए म्हणता जवळ नको लावू.
गल भरायचे गल. अरे गल अशी ना अशी टाकायची इथे
अशी नाही, इथंच बेटा.
ए भिंतीनच.
टाकायची.
राहू दे.
अजो आला अरे गेला असता.
ये खेळ गलबर.
साईड नो.
तुला बाबा मंदिर पेटवणार आहे दाराच्या जवळ.
अरे ताडा मारतो ताडा.
एका लगे, एका लगे.
हा
ए ते मेला जवळ गोट्या होत्या.
मेला एवढ्या जोरात मारतात. वीस झाले, वीस लक्षात ठेव.
ते वीस नाही.
माझ्यावर वीस झाले तरी.
थांब थांब माझा
दर्शन आहे दर्शन.
बाबा
माझा
बाय आमचं बाय.
तिथं जात नाही.
नाही ना खाली गेलो मी. काय ग
बाबा गलबर.
मी थांबे प्रेम जा प्रेम जा.
राजा राणी झालं आपण.
नाही.
राजा राणी खेळणार रे दहावीस नको माझ्या संपला.
ए बाबा खेळ, बाबा आहे ना.
मार सावकाश मार सावकाश मार.
तीस झालं तीस.
गलबर गलबर. अरे आता अशी डायरेक्ट टाकायची आतमध्ये.
हा
साठचा ठोक्या.
स्लो मार स्लो मार.
पन्नास.
काय तुझ्या आयला
लागला.
आणि जाई.
शंभर झाले असेल तुझ्या इथं.
थांबे गलबर.
गलबर रे गलबर.
थांब थांब आता येऊ नको गलीच्या जवळ.
ए झालं ना त्याचं.
हा चल झालं.
गल भराय नको काय?
हा चल.
नाही बरोबर आहे.
ये आता नाही म्हणजे बाबा ए बाबाला वाकवायचा तिकडे ह्या रस्त्यावर ताडा.
लागेल बस असे सावकाश मार.
आठ झाले शंभर शंभर झाला का सुटला?
गल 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 गल. वीस झाले.
तीस चाळीस चाळीस पन्नासची गल साठचा टोक्या साठा मार
गलबर गलबर हे नाही पन्नासचा
साठचा. हा शाबास सत्तरची गल आला दीपक सत्तर वर
बरं टाक रे टाक. शाबास, हिला मार मार हिला.
ऐंशी टोक्या हा शाबास.
मार रे.
नव्वद नव्वद गल नव्वद गल
गलबर गलबर.
कोणा एक नंबर एक नंबर.
ते मला ठोके मारून
हे नव्वद जसे एकच गल फक्त
ए, हे रे, गल मारायची त्याला.
नाही मी ठोके घर मारले.
ए बाबा मला दे. हा बाबा झाली तीस झाली.
आर्यन. बाबा
कुठे गोटी कुठं आहे? गोल आहे गोल आहे तिची गोल आहे.
ए ह्याच्यावर लक्ष ठेवा.
ए दोन नंबर खेळ.
या गांढरावर लक्ष ठेवा.
नव्वदची गल आहे.
हर हर
अरे
अरे वीस.
इथं इथं इथं
बाबा काय बाबा काय बोला.
किती झाले? तीस.
पुढे.
हा, तिच्या आला.
नाही टोक्या बसला?
मी नाही.
कोण आहे?
ए बाबा आहे बाबा आहे, बाबा.
गेल बाबा गेल.
बाबा
मारायचं आहे.
हा.
गल आहे, गल आहे.
राणे, राणे.
ए नाही गल आहे गल आहे.
गल आहे,
झालं झालं तीस झालं तीस झालं तीसची गल आहे तीसची गल आहे.
गोल आहे गोल.
चाळीसचा ठोक्या
पन्नासची गल साठचा टोक्या.
दहावीस खेळतो रे आपण.
माझा चाळीसचा
इधर मार.
शंभर झालं ना राजा
उघडा आहे.
हा बघ.
माझी तिची गल आहे.
लवकर भरला.
भाऊचा नंबर घेतो आहे.
चौथा चौथा.
अरे बाबा पहिलाच आहे.
जवळ राहा गणपती, जवळ राहा, एकदम जवळ नको राहा.
आला आला या ठोक्या झाला.
बाबा
हा, दे ठोक्या.
बाबा तुझ्या राजा ए, उद्या राजा तुला लगडी खेळायला लागेल.
दर्शन कधी आहे? गल आहे.
ए,
ए, गल आहे.
माझी तीस
सावकाश मार. तर तुला गलीत यायचं आहे.
चाळीस.
आता अजून गल झाला नाही याला.
गल, गल, गल. गल गल गल.
पकडतो कुठी.
ए दोन नंबर खेळ लवकर.
मला ठोके आहे.
हा ओके.
अरे असा का टाकतो? मारलास तू?
ओके कुठे गल आहे
नाही. अजून दहा-
हा, बस, बस.
अरे येते येते रे.
येऊ दे रे, येऊ दे.
रस्त्यात नाही रस्त्यात दोन जागी डबा पडणार.
नेम लाव.
ये, ये घेऊन ये, ये.
ए पावलं टाक, पावलं टाक.
मोठी टाकायचा.
अरे मोठी मार पावलं मामा मारतोय बरोबर खोलून. ये भात पावलं मोठी टाक.
ए भात मोडला.
सावकाश.
दोन तीन चार बाजू घे.
मध्ये ठेव, मध्ये सेंटर. चप्पल बिप्पल तुटल. बादला बादला बादला.
एवढा लांब नको.
एक लांब गेला.
हा, आलाय लागतोय.
नाही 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 आपण नाही.
ए, ए, उद्या.
ए, ठेका, ठेका बोललोय.
उद्या, उद्या, उद्या.
ए, ठेका लाव काहीतरी.
ए, ए, नो
ए, ठेका लाव, ठेका.
कशाला भावाला झोपवून त्याच्यावर ठेवा गुटी.
ए, नाही दगडीला पण लागतो.
ए नेम लाव नेम लाव.
मामा वाजला मामा वाजला.
त्याचा राग आलाय तुला पोरगी देणार नाही तो. असा म्हणून भडकलाय तो. चल पुढं. दोन तीन चार पाच. मध्ये ठेव, मध्ये ठेव रे.
ए गपरे ये ये तू पण ये.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
उर्या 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 इथं टाक, इथं इथं टाक, इथं
आता गेम येणार तुझा, गेम येणार.
एवढ्या भाऊ
उर्या इथं टाक.
कुठे टाकला?
बस बस आला आला शाबास.
आला आला आला.
ए गोटा दे ना मोठा.
आला.
लागला एका मारला, एका मारला.
गोटा कुठं आहे बघ. ठेका ठेका
ए बघ इथं आहे.
ठेवा ठेका लाव, ठेका लाव, ठेका लाव.
ये एवढं तिथं किती घ्यायच्या?
अरे ही काय इथं नाही, इथं.
ढोपरावर घे.
नाही. हे काय उड्या रे फालतू रे, उड्या पाठी घे.
ढोपराव घे ना.
ईद घेतला ना, ईद घेतला. पुढे झालं. इथं नेम लावतोय असा. या काय हा, एवढा एवढा ठेवायचा, एवढा ठेवायचा.
ए नाही, हा मग इथं हे बोचा नाही इथं.
नाही नाही नाही, उड्या पायाला पुढं, पायाला पुढं पुढं.
हा मग पाठी घेतले.
हा पाय पुढे येतो, पाय पुढे येतो.
हा नाही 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 नाही.
बघा तू परत.
हा लाव.
ठेका लाव. हा
ते काय म्हणजे असं तसं लावत नाही. ए गावचा खेळ आहे हा. ए नाही बरोबर बरोबर.
ए लावला लावला ठेवलाय ठेवलाय.
ए नाही. हा शबास मंदार बरोबर आहे.
ए सब सब कर थांब सब सब
ए बाबा साईड लाव ना.
सबनो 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 नो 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 बोललोय.
सब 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 आता बोल सब सब ये उरे टाक डोक्या लाव काय उरे टाक.
ए बाबा साईड लाव.
ठेका नो आहे, ठेका नो आहे.
ए शाबास, शाबास, चला, अरे.
शाळेला ये.
ये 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 तू ये
बाबाची गोटी आहे, बाबाची गोटी.
ए उड्या मारायचं नाही, उड्या मारायचं नाही.
ये. अरे मी स्वतः आहे, टाइम लागला चालेल पण या भेटणार.
नगडी कोण घालणार आहे तो घालणार आहे.
शाबा शाबा बरोबर जाणार, बस जाणार जाणार बरोबर.
ए जाणार दीपक चौकात टाका रे गोट्या.
आधी चालले सबनो आहे,
दीपक ये उरे इथे.
सबनो आधी आलेला आहे.
मानी कुठं आहे? याला
लाव दे लाव दे थांब, लाव दे लाव दे.
उचलतो का?
नाही.
थांब थांब थांब. हा बस बस उचल उचल.
आई आता इकडे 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 इकडे.
रस्त्यावर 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 घे, रस्त्यावर घे.
ए रस्त्यावर ये, इथं कोण चकून नाही आहे. रस्त्यावर आहे, रस्त्यावर. तीन चार आणि पाच ठेव इथं मध्ये मध्ये ठेव.
या नगडी काय लावणार एवढी?
याच्यावर टाक जरा,
इथे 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 टाक, इथे टाक.
जाऊ दे जाऊ दे.
ए उऱ्या उऱ्या इथे टाक, उऱ्या इथे टाक, इथे जाय जाय बॉल. ढकल बघतो ढकल.
आलो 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 आलो.
अरे आला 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 आला.
अरे बाबाजी
वर चढ चढायचा चढ.
ए शाबास शाबास शाबास.
यार माती टाकतो रे, बाहेर टाकतो यार का एवढा मध्ये मध्ये सेंटर टाकायचं रे.
ए इथे या इथे या इथे या. ये उर्या इथे या.
थांबा थांबा, थांबलाय थांबलाय. हा जाणार आहे, नाही आहे नाही आहे रे.
हा तिथलं तिथलं.
अशा तऱ्हेने सोनगिरी तेलेवाडील येथील गणपतीमधील दोन हजार चोवीस सालमधील खूप वर्षाने दहावीचा खेळ रंगला आहे
हा इथं उडाला ये. आणि गोटू आहे एवढी नाही, गोटू थांबला नाही.
आणि त्यात आर्यन, आर्यन सरनेम का तुझं? आर्यन कोतडकर यांच्यावर राज्य आले आहे.
नाही आता पुस्तक नाही.
त्यातून त्याला अशा परत धावण्यात येत आहे. त्यावर बघूया आता लास्टचा एंड काय असेल बघू. आता सर्व चकत आहेत, दर्शन टाकले चकत आहेत आणि दीपक राटे यांचा पाय पहिला नेमबाजी बघूया.
अरे असं पाहिजे, त्याचा नेम लागला ना तू गेला असं पाहिजे होतं. नाही नाही संपला आहे, संपला.
अशा तऱ्हेने दीपकने राटे यांचा नेमबाजी काय होत आहे. दीपक राटे दीपक राटे गिल्ला आहे.
दोन गेल्या,
परत मंदार टाकल्यांचा आगमन, त्यांचा पण नेम चुकला आहे.
तीन गेले.
यांचं राज्य इथं संपत आहे.
ये उड्या ये.
दर्शन टाकल्याचं राज्य संपलं आहे.
ए उर्या उर्या
अनिल रसाळ, अनिल रसाळ, कुत्र्याला खेळू नका. अनिल रसाळ, अनिल रसाळ, आपण आगमन व्हावे.
ए उर्या
तर हा हा आमचा हे आमचे खास खास पुण्यावर मागवलेले असताना आणि कोणता नियम नसता लागलेला, यांचं राज्य संपलेलं आहे.
उऱ्या नाही, उऱ्या
आता बघूया पुढची प्रोसेस काय असेल. सोनगिरी तालेवाडी, सोनगिरी तेलीवाडी येथील गोट्यांचा रंगलेला जंगी सामना बघूया आता ह्याच्या पुढे काय होत आहे. अशा तऱ्हेने फुल जल्लोष चालला आहे आणि लोक काय बोलताय जरा
बाबाची लंगडी बायको,
थांबा जरा, प्रेक्षकांनी जरा इकडे बघावे, आपापली ओळख करून सांगावी. एक ढोल ताशा असावा. या ठिकाणी आर्यनवर राज्य संपलेलं आहे. याच्या पुढे पुढची प्रोसेस बघूया आता काय करताय. खूप खूप जुनी आठवण राहणार आहे, बघूया. अशा तऱ्हेने सिद्धेश रसा टाल दाखवत आहेत, बघूया आता ह्यांची कुठून कशी सुरुवात होत आहे. बघा पहा, ह्यांची इथून सुरुवात झाली आहे. थांबा दोन मिनिटं, सर्वांनी विश्रांती घ्यावी. आपली गर्ल कुठे गेली?
जाऊ द्या, पिशवी नको आयचो.
हा ही थांबा, हे आमची इथली गर्ल आहे. इथून आम्ही दहावीस खेळतो. अशा तऱ्हेने पहिला गेम दाखवण्यात आला आहे. त्या तऱ्हेने आता ह्याचा आमचा गेमचा एंड होत आहे. एंड कशा प्रकारे होतो सर्वांनी बघून घ्यावे. चला सुरुवात बघा कसा एंड.
लंगडी लंगडी बायको,
बघा कशा तऱ्हेने लोक आमच्या गोट्यांचा प्रकार खेळला जातो. खूप जुनी आठवण राहणार आहे. बघा दोन हजार चोवीस मधील ही अजूनही पद्धत चालू आहे. एक आठवण म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. बघा जशी जशी गोटी ठेवली गेली आहे तसं त्याच्यावर राज्य येत आहे. आणि लोक जरा सगळ्यांनी एक साथ बोलावे, आवाज येत नाही व्हिडिओ मध्ये.
बाबाची लंगडी बायको,
चल पडू लवकर.
अरे लंगडी बायको, अरे लंगडी बायको, हे चौकात चौकात लंगडी तुझी बायको.
लंगडी सोडली, लंगडी सोडलेली आहे आणि परत व्हिडिओ चालूच आहे. लंगडी सोडली, लंगडी सोडलेली आहे. अशा तऱ्हेने परत रिटर्न त्याच्यावर लंगडीचा गेम खेळला जात आहे. परत चालू, परत परत एंट्री चालू होत आहे. आर्यन कोतावडेकर हे खास चिपळूण लोटेवरून आलेत, ते मुंबईवरून आलेत. मालाड, मालाड कुठे? आप्पापाडा, मंदार टाकले हे त्यांचे बंधू. बघूया पुढचा प्रवेश. असे ज्याच्यावर राज्य येतं त्याला असं चिडवलं जातं, लंगडी तुझी बायको. अशा तऱ्हेने बघूया पुढचा प्रवेश का असेल.
कुठपर्यंत प्रवेश झाला आहे बघू. विघ्नेश रसाळ, विघ्नेश रसाळ, विघ्नेश रसाळ, तुमचं काय या गेम बद्दल मत?
पाय टेकून वाचवा खाली.
हे यांचे कोच आहेत, तुमचं काय ह्याच्या याबद्दल मत?
हो, त्या पोराला येडा करून टाकला, हो येडा करून टाकला.
हा, यांचं मत. तुमचं काय, तुमचं काय या प्रेक्षकाबद्दल मत?
नाराज होतो.
हे प्रेक्षक आहेत, हा, यांचं पण काय मत नाही आहे. हो त्या तुम्हाला हा गेम कसा आवडला?
मजा घेतली.
केला होता
हा पोरांचा गेम कसा आवडला?
गेम चांगला आहे, प्रश्नच नाही, पण
गेम हा
पण त्या जागी मोठा कोण असता तर अजून मजा आली असती.
जी मजा आली असती.
ते छोटा होता म्हणून आम्हाला मजा नाही आली.
हा बरोबर, मजा नाही आली. म्हणजे मोठ्या प्रेक्षक मोठ्यावर राज्य पाहिजे असं त्यांचं मत आहे.
मजा आली, अजून भरपूर मजा आली असती मोठा असता तर.
हा बरोबर आहे.
त्याच जागी ज- दीपक असता किंवा
हा अजिंक्य
आणि हा कार्यक्रम
दुसरं कोण आहे
म हा हे खूप वर्षानंतर आपल्याकडे होत आहे ना गेम.
शांतपणे पाडा. हो हो.
हा बरोबर. आणि रसाळ हे हे त्यांच्यातले पुण्यावरनं खास खास मागवले. तुमचं मत काय या गेम बद्दल सांगा. ते सध्या लाजत आहेत.
आम्हाला सध्या त्यांना दोनदा तिकडनं पाय ठेवलाय.
हा हा
आता तो रिटर्न इथं गल्लीच्या इथे आला होता.
हा
आता तो रिटर्न तिकडे चाललाय आपल्या रोडच्या इथे, नारलीच्या इथे, जिथं आपला स्टॉप आहे तिथं.
हा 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 ठीक आहे. पक्यादा प्रकाश टाकले यांचं नाव. तुम्हाला काय काय वाटतं या गेम बद्दल? हा गेम खेळला जायला पाहिजे की नको?
लेडीज गेम, लेडीज गेम मी खेळायचा.
लेडीज गेमने हे बोलताय खेळायचा. तुमचं काय मत आहे? लेडीजवाले काय बोलतच नाही, सध्या फोनवर बिझी आहेत. चला आपण बघूया त्यांच्या पाठून जाऊया, कुठपर्यंत जातात बघूया. जा
अरे आर्यनची लंगडी बायको.
बघा कशा पद्धतीने त्याला चिडवलं जातं, त्याचं स्वागत करत आहेत. त्याचा
अरे शूटिंग वाला कुठं आहे?
त्याचं कुठपर्यंत त्याचं राज्य आलं आहे दाखवा. हा
बायको, बाबाजी लंगडी बायको.
अशा तऱ्हेने त्याचा लंगडीचा कार्यक्रम पूर्ण होत आहे. इथं आमचा गेम समाप्त झाला. आता नवीन गेमला सुरुवात बघूया. असा हा दहावीचा कर
मंडळाचे मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, खजिनदार, सत्कार.
त्यांचा सत्कार करण्यात आहे.
पुढे पुढे या.
अशा तऱ्हेने हे अजिंक्य रसाळ तुम्ही पण सत्कार करावा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. पाच मिनिटं, पाच मिनिटं.
हे सगळ्यांना हातात गोटी दाखवा, गोटी.
हा गोटी गोटी या गोटी या गोटी ही गोटी गोटी ही
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
हा प्रत्येकाने हा हा बघा ह्यांच्या हातात बघा सर्वांच्या ह्या गोट्यात.
गोटी गोटी.
ह्या गाव गावाकडे खेळले जाणारा हा गेम खूप वर्षानंतर हा परत खेळाव्या दिसणारा दहा वीसचा गेम. असे अशा तऱ्हेने हा आमचा आर्यन कोतावडेकर ह्याच्यावर राज्य आलं आहे.
याच्यावर राज्य आलं होतं.
ते त्यांना लंगडी सुटल्यामुळे त्याच्या परत त्याला खेळायला लागलं. त्यामुळे त्याला मी पहिला प्रश्न विचारत आहे, अरे तुला हा गेम कसा वाटला, तुझ्यासाठी कसा वाटला हा गेम?
खूप खतरनाक, एकदम मस्त होता, पण चांगला होता.
ऐका काय बोलत आहे, तुला काय अनुभव कसा वाटला हा खेळून? तुला लंगडी खेळल्यावर काय कसं वाटलं?
पाय दुखायला लागले
पाय अजून काय वेदना झाल्या? तुला वाटलं का आपल्याला कसं राज्य येईल, कसं कसं?
परत लंगी सोड, परत परत लंगडी सोडली, परत रिटर्न गेलो.
आता खेळणारच नाही आता म्हणतो परत.
होय, तुला
ना, मी परत येणार आता.
हा
तुला असं परत राज्याला चालेल की नाही?
नाही आता आता नाही येणार
नाही नाही दुसऱ्यावर राज्य
हा
माझ्या राज्य,
करणार.
हा हा आमचा बावा, हा कोकणातच असतो.
आता नाही राज्य येणार.
शाळेत जायत जायला मागत नाही, काय नाही.
ह्याच्यावर राज्य होतं, ह्याच्यावर होतं, पण ह्याचे ह्याच्यावर तर उरादाची कृपा होतो म्हणून हा वाचला.
पाऊस पडला की ह्याला घरचे सांगतात जाऊ नको. ह्यांचं रुद्र रसाळ नाव आहे. हे सारखं चोवीस तास गोट्याच खेळत असतात, पण ह्यांच्यावर राज्य नाही आलं, ह्यांचं नशीब आहे. हा, तुम्हाला गेम खेळून कसा वाटला जरा जोरा सांग.
आम्हाला मस्त वाटलं.
हा, अजून काय तुम्हाला सांगूसं वाटतंय?
नाही.
हा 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 काय मुंबईत असं ह्याचा ह्याचा एवढा नाद नाही.
आणि काय सांगू वाटलं मला नाही काय वाटलं,
ही प्रेमा.
हा, दर्शन टाकलंय, तुमचं मत सांगा.
मी आता जातो सोडून.
नाही, एकदम खतरनाक. हा परत खेळायला पाहिजे, खेळला पाहिजे.
पण आता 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 तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यावर कोणत्या राज्य आलं पाहिजे?
बाबा
हा बघा बघा बघा, हा आम्ही ह्यालाच खरा बनवतो होतो, पण याचं नशीब चांगलं आहे, ह्याच्या जागी दुसरा मुलगा खेळला गेला, त्याच्यामुळं ह्याच्यावर राज्य आलं नाही.
हे संदीपचा पोर आहे असं लक्षात ठेवा.
असे बोलतात ते संदीप रसाळांचं मुलगा आहे. अजून दीपक राटे, तुमच्याकडून काय?
हा माझा मामा एक नंबरचा कंजूस आहे.
हा
आमचं सहकार्य खूप आहे, सहकार्य खूप आहे.
त्याला सहकार्य आमच्या ह्या मुलांना सहकार्य खूप आहे.
विघ्नेश, हा हा
आहे शिकवलेले आहे, अनुभव चांगला दिले आहे.
तीन ते चार वर्षानंतर आम्ही हा गेम खेळलो, मजा आली, मस्त अनुभव आला.
हा खूप वर्षानंतर गेम खेळल्यावर बोल मजा आली.
तीन चार वर्षानंतर आम्ही हा गेम खेळलोय.
सगळ्या मुलांना
हा बरोबर.
आठवला आम्हाला म्हणून आज केलेला आहे.
आता मग सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक.
हा,
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि आमचे असेच व्हिडिओ बघत राहा.
अशा तऱ्हेने अनिल रसाळने मंदा टाकले आपले येत आहे. अनिल रसाळ आमचे पुण्यात राहतात, मोठ्या कंपनीत कामाला आहेत आणि आता मंदा टाकले त्यांचं कॉलेज पूर्ण होत आहे.
मस्ती नको करा.
आणि हे आमचे प्रणित टाकले, ढोलकीचा त्यांना लय नाद आहे, फक्त ते जास्त लाजतात एवढंच.
नाही नाही
थोडंफार मला बोलायचं आहे की
हा
हा ह्यांनी चांगले
हा त्याचा मामा आहे.
हा बरोबर आहे,
हा याचा मामा आहे.
त्याचा मामा मामा आहे त्याचे मारले, मात्र तो आमचा जावई आहे.
मामान भाच्याला फसवलेला गेला आहे. हा बरोबर.
हा.
हा तो जावई यांना आता सध्या नगडी घालायचा, तर आता हे करूया आपण का थोडंफार सहकार्य केलंय.
सहकार्य चांगले गेले आहे, नंगडी पार पाडलेली आहे.
पहिल्यांदा त्याने गेम खेळल्याबद्दल त्याला गेम कसा आहे तो कळला आहे.
सहकार्य ह्याने केलेलं आहे, सहकार्य.
फुगव फुगव फुगवला नाही आणला.
त्यांना त्यांना बक्षीस
हा आता काय चॅनलला
अजून
देऊया.
हा चला.
बक्षीस द्या, बक्षीस घ्या.
टाळ्या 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 टाळ्या
हा, टाळ्या टाळ्या,
त्यांचा याचा अर्थ
टाळ्या टाळ्या.
चला.
मी स्वर्गनगरी कोकण या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो नवीन नवीन.
कॉलेज चालू कर.
पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवला आहे. ओमकार रसाळ म्हणून सोनगिर तेलवडून बोलत आहे. अशा तऱ्हेने खूप काही वर्षानंतर गोट्यांचा गेम आमच्या तर दहा वीस म्हणून आम्ही खेळत होतो, त्यामध्ये आर्यन कोतावडेकर याच्यावर राज्य आलं होतं. अशा तऱ्हेने आमचा गेम इथं राज्य पूर्ण झाला आहे.
संपला.
त्याच्यानंतर तुम्हाला असाच व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन फॉलोअर तुम्हाला येत राहतील, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. काय कमेंटमध्ये आवडला, कसा व्हिडिओ आवड वाटला ते सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.